शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज एक नविन सकाळ आणि नवीन सकाळीला नवीन अशी सुरुवात होणार आहे. तर ती नवीन सकाळ काय आणि नव्या सकाळची नवी सुरुवात काय हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटली होती लक्ष्मीपूजनच्या व्हिडिओमध्ये की व्हिडिओ टाकायला लेट झाला आणि आता सध्या असं काय सुरू आहे की लेट झाला आहे व्हिडिओ टाकायला किंवा मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, एखाद्या गोष्टीला तीच तीच गोष्ट करून करून आपल्याला त्या गोष्टीचा कंटाळा येतो किंवा ती गोष्ट आपल्याला नकोशी वाटायला लागते आणि ती गोष्ट आपण सोडून द्यावी असं आपल्याला वाटत असतं आणि शीण येतं त्या गोष्टीचं. एकंदरीत सांगायला गेलं तर त्या गोष्टीचं आपल्याला शीण येतं म्हणजेच कंटाळा येतो. तर तसंच माझ्या बाबतीत पण झालं. दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या वेळेस त्याच्या पहिले पण खूप दिवसांपासून खूप महिन्यांपासून कंटिन्यू काम काम आणि कामच सुरू होतं. तर कुठेतरी मला पण कंटाळा आला आणि गावावरून आली आणि गाव ज्या वेळेस मी गावी होती त्याच वेळेस मनात विचार केला होता की आता घरी जाऊन अजिबात काही आवरायचं नाही, घरातलं पण काही आवरायचं नाही, दिवसभरातलं फक्त आपलं जे काही जेवण नाश्ता पाणी वगैरे आहे ते करायचं आणि त्यानंतरच थोडासा आराम करायचा किंवा काही दुसरे कामं काढायचे नाही. तर ते मी असं का म्हटले हे पुढे जाऊन मी सांगते. तर सकाळी सकाळी यांना ऑफिसला जायचं होतं, पहिले नाश्ता करून घेतला, पोहे केलं आणि त्यानंतर आज मला केसांना मेहंदी लावायची. तर मेहंदी का लावण्याचं स्पेशल कारण काय ते पण मी सांगते. तर मेहंदीसाठी पाणी तयार करून घेतलं आणि त्यानंतर योगा म्हणजे सूर्यनमस्कार घातले. सूर्यनमस्कार मी शॉर्टकट तुम्हाला पूर्ण योगा दाखवला, कारण योगा जो सगळ्यांना माहिती असतो, सूर्यनमस्कार वगैरे एक्सरसाइज जी काही असते ती सगळ्यांना माहिती, ती मी करून घेतली सकाळी सकाळी. आणि त्यानंतर केसांना हेअर ऑइल करून घेतलं आणि नविका येण्याचा टाईम झाला होता आणि लॉन्ड्रीवाले काका कपडे घ्यायला येणार होते, कपडे लॉन्ड्रीमध्ये द्यायचे होते. जे काही एंगेजमेंटचे कपडे होते ते कपडे खराब झाले होते, तर ते कपडे लॉन्ड्रीमध्ये देण्यासाठी ते काका येणार होते आणि नविकाला पण घ्यायला जायचं होतं, त्याच्यामुळे हेअर ऑइल करून घेतला आणि ड्रेस चेंज करून घेतला. तर असो, तर मेहंदी लावायचं कारण पहिले सगळ्यात म महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेहंदी लावायचं कारण का, असं काही मेहंदी लावायचं रिझन नाही आहे, परंतु एक सांगते, दिवाळीनंतर मी ज्यावेळेस गावी गेली आणि गावी माझे माझे विचार मला माझ्या डोक्यात चालायचे, तर त्यावेळेस मी विचार केला की आपण सगळ्या गोष्टी करतो, सगळ्या गोष्टी आपण करतो, घरासाठी करतो, दारासाठी करतो, फॅमिलीसाठी करतो, ॲज अ लेडीज म्हणून, आई, एक वाईफ म्हणून, परंतु आपण स्वतःसाठी काय करतो. आता बघा, मी हा जो विचार केला आहे हा माझा पण किती दिवस चालेल आणि किती दिवस नाही हे म मी पण नाही सांगू शकत, कारण की आपल्या एका लेडीजचं मन खूप जास्त हळवं असतं आणि एक आपल्या मनामध्ये एक हळवा असा एक कोपरा असतो की ज्या वेळेस आपण विचार करतो की असू दे, जाऊ दे, माझं काही एवढं इम्पॉर्टंट नाही, तसंच माझ्या बाबतीमध्ये सुद्धा घडू शकतं मे बी. तर मी त्यावेळेस विचार केला की आपल्या स्वतःसाठी आपण कितपत वेळ देतो आणि त्यानंतर गावावरून आल्यानंतर मी एक आठवडा पूर्ण आराम केला, कुठलंही घरातलं काम काढलं नाही. आता देवघराखाली ह्या माझ्या लक्ष्मीपूजनाच्या समया आहेत ज्या मी वापरल्या होत्या, त्या समयासुद्धा मी अजून उचलल्या नाही, कारण मला नकोच वाटत होत्या ह्या गोष्टी की थोडासा आराम करावा, स्वतःसाठी थोडा वेळ द्यावा. त्याच्यामुळे मग मी पूर्ण कंप्लीट आठ दिवस स्वतःसाठी वेळ दिला आणि आजचा दिवस माझ्यासाठी एक सकाळ, नवीन अशी सकाळ सुरुवात झाली. आणि मी रात्री झोपताना विचार केला की रात्री थोडंसं नेहमीपेक्षा रोज झोपायचं, सकाळी उठायचं, मुली आणि हे गेले यांचं सगळं व्यवस्थित केलं तर त्यानंतर स्वतःसाठी वेळ काढायचा. तर मी आज स्वतःसाठी वेळ काढणार आहे आणि आज माझी एक नवीन सुरुवात करणार आहे. तर आता हिवाळा सुरू झाला आहे. आता मी काय स्किन care routine असतं माझं ते मी आजपर्यंत तुम्हाला सांगितलं नाही आणि ते मी याच्यापुढेही सांगणार नाही, कारण मलाही ते योग्य वाटत नाही सांगायला. त्याच्यामुळे हिवाळा सुरू झाला आहे म्हणून आपल्या स्किनची, आपल्या बॉडीची आपण काळजी घेतली पाहिजे. तर मी म्हटलं दोन दिवसापासून मी एक्सरसाइज परत चालू केली, मागे चालू केली, मध्यंतरीत बंद झाली, कारण आपल्याला पिरियड्स आल्यामुळे किंवा मंथली सायकल सुरू झाली की आपण त्यावेळेस निगेटिव्ह होऊन जातो नंतर, आणि त्यावेळेस लगेच ती बंद होऊन जातं. तर मध्यंतरीत चालू केलं, परत मध्यंतरीत बंद केलं, परत आत्ता ठरवलं की हिवाळा आहे, आता घाम काही येणार नाही, त्याच्यामुळे घाम काढण्यासाठी किंवा घाम जिरवण्यासाठी आपल्याला थोडी का असेना बॉडीचा हातपाय हलवले पाहिजे, exercise केली पाहिजे. तर ती exercise मी करून घेतली अर्धा तास. त्यानंतर मग स्किन केअर केलं, त्यानंतर मेहंदी भिजत घातली, हेअर वॉश केला आणि जे काही ऊन पडत होतं, म्हणजे आत्तापर्यंत पाऊस पडत होता, तर सगळी अंथरुणं माझी धुवायची राहिली होती. मग आजपासून मी सुरुवात केली की पहिले सगळ्यात अगोदर जेवणाच्या मॅटपासून सुरुवात केली. तसं तर पाऊस जरी होता तरी जेवणाच्या मॅट धुवायलाच टाकायची, परंतु आज जेवणाच्या मॅट धुवून घेतल्या आणि त्यानंतर मग दोन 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 करून ब्लँकेट आणि गोधड्या असं मी हाताने धुईल आणि लगेच मशीनमध्ये टाकेल, परंतु ब्लँकेट डायरेक्ट मशीनमध्येच टाकेल आणि गोधड्या वगैरे चादरी वगैरे असतील तर त्या हाताने धुईल आणि मग मशीनमध्ये त्याला स्पिन करायला टाकेल. तर आजपासून असं मी ठरवलं की आता ऊन पण पडायला लागलं आणि हिवाळा पण सुरू झाला, त्याच्यामुळे आपण आपलं रुटीन चेंज केलं पाहिजे राखी, कारण की तेच तेच रुटीन करून खूप जास्त बोरिंग व्हायला लागलं होतं आणि आता काहीतरी वेगळं असं करायचं. तर मी गावावरून आल्यापासून लक्ष्मीपूजन करून आली आणि आठ दिवसापासून देव फक्त धुवत होती, देवांना फक्त आंघोळ घालायची, परंतु आज खूप जास्त देव खराब झाले होते आणि त्याच्यामुळे आज ते पण एक डिसाईड करून घेतलं की चला एक नवीन सकाळीला सुरुवात केलेलीच आहे, तर आज देव पण स्वच्छ असे घासून घ्यायचे, म्हणून त्याच्यामुळे देवघर पण पूर्ण क्लीन करून घेतलं. आता तुम्ही म्हणणार लक्ष्मीपूजनला तर आत्ताच देवघर वगैरे क्लीन केलं होतं, परंतु माहिती नाही आठच दिवस झाले, आठ दहा दिवस, परंतु देवघरामध्ये कुठेतरी एक कॉक्रोच दिसला आणि असं वाटलं की कॉक्रोच आता गावाला गेली तेव्हा पावडर टाकून गेली होती, परंतु तरीसुद्धा नको, देवघर स्वच्छ केलं पाहिजे म्हणून त्याच्यामुळे देवघर स्वच्छ करून घेतले आणि अशा पद्धतीने सुंदर असे देवघर उजळून घेतलं मी, सॉरी देवांना उजळून घेतलं. आणि फुलं नव्हते, यांना कॉल केला, तुम्हाला सकाळी फुलं आणायला लावली होती. ते म्हटले की फुलंवाल्या मावशी तिथं बसल्या नव्हत्या, त्याच्यामुळे अचानक आठवण आली आणि कुं झाडाला दोन जास्वंदाची अशी फुलं आली होती, तर ती फुलं मी ठेवून घेतली. कारण देवापुढे जर फुलं ठेवली नाही तर देवपूजा केलेलीच नाही असं वाटायला लागतं, कारण आता फुलांची पण सवय झालेली आहे. आणि मंडेच्या दिवशी मला त्रिशा म्हटली की मम्मा तुला काय झालेलं आहे, एक गोष्ट विचारू का, तुला काय झालेलं आहे, गावावरनं आल्यापासून तू व्यवस्थित रांगोळी पण बाहेर काढत नाही आहे, उंबरठ्यावर काय ते तू हळद लावते तसं तू ते येल्लो कलरची हळद पण लावत नाही आहे, किंवा तू व्यवस्थित अशी काही करत नाही आहे पहिल्यासारखं, तर तुला झालं काय? त्यावेळेस मला माझी माझी स्वतःची अशी लाज वाटली की आता आपल्याला म्हणजे आपल्यापेक्षा लहान मुलं पण आपल्याला शिकवायला लागली. त्याच्यामुळे राखी तर उठ, जोशाने उठ, जोमाने उठ आणि तुझी जी काही रुटीन आहे ती रुटीन परत एकदा सुरू कर. तर म्हणून मग मी आज ठरवलं की परत माझी जी काही रुटीन आहे ती रुटीन मी परत सुरू करते. तर अचानक हे सगळे चेंजेस किंवा हे सगळं का मी म्हणते, तर ते म्हणण्यामागे पण एक कारण आहे. तर दुपारी नविका स्कूलमधनं आली आणि सकाळी तर गिलक्याची भाजी आणि पोळी केली होती. तर त्यानंतर नविकाला ढोकळा बनवला मी तिच्यासाठी आणि सगळा ढोकळा नविका खाऊन गेली, कारण बऱ्याच दिवसांनी ढोकळा केला होता. तर नविकाने आणि मी खाल्ला. त्यानंतर मग तीन वाजता त्रिशा येणार होती, तर त्रिशासाठी परत अजून नवीन प्लेट बनवली. आणि घरी आल्यानंतर माहिती पडलं की मॅडमांनी आज त्रिशाने टिफिनमध्ये गिलक्याची भाजी आणि पोळी घेऊन गेली होती, तर बेंचवरच भाजी म्हणजे टिफिन पूर्ण तिने सांडला आणि घरी उपाशी आली. तर दिवसभराची उपाशी होती आणि तिला फक्त मी दिलं होतं टिफिनमध्ये गिलक्याची भाजी, पोळी आणि साबुदाण्याच्या चकल्या आणि पापड दिले होते. तर फक्त साबुदाण्याच्या चकल्या आणि पापड खाऊन आली आणि दिवसभर उपाशी होती आणि घरी येऊन खूप जास्त डोकं दुखायला लागलं. तर तेवढ्यात मी ढोकळा ठेवला होता तिच्यासाठी आणि तिने तो ढोकळा खाल्ला. त्यानंतर मग हे एक महत्त्वाचं काम राहिलं होतं. सगळ्या जेवढ्या काही कपाटी होते किंवा घरातले जेवढे काही दरवाजे होते तर तेवढ्या दरवाजांना पूर्ण ऑइलिंग करायचं होतं, कारण की खूप जास्त आवाज येतो आहे त्या दरवाजांच्या आणि कपाटींचा पण खूप आवाज येतो. कारण ह्या वस्तू ज्या काही असतात आपले जे हे कपाटींचे जे काय म्हणतात त्याला आपण लॅच म्हणतो किंवा हे असतात, यांना हँडल असतात किंवा कडी असते, यांना तेल लावल्याशिवाय पर्याय नसतो. आणि जवळजवळ मला पण आता तेल लावून बरेच दिवस झाले होते, त्याच्यामुळे आवाज पण येत होता कटकट कटकट, आणि तो आवाज घरामध्ये येणं पण शुभ नसतं, ते अशुभ काम असतं. त्याच्यामुळे आज सगळ्या दरवाजांना आणि कपाटींना ऑइलिंग करून घ्यायचं होतं. हे एक खूप महत्त्वाचं काम होतं. आणि रोज विचार करायची की आज दुपारून हे काम काढायचं आहे, दुपारून हे काम काढायचं आहे, परंतु घरातले दिवसभराचे सगळे कामं आवरले गेले डेलीचे की मग नंतर हे कामं करायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मग मी बाकीचं आवरायचं राहू दिलं आणि झाडू म्हणजे सॉरी पोछा मारायचा राहिला आणि पहिले मग हे कामं करून घेतले. आणि हेच महत्त्वाचं एक मोठं टास्क होतं. तर असो, तर हा डायरेक्ट एवढा मी मनाला का लावला हा विषय गावाला जाताना, कारण मी जेव्हा कारमध्ये इकडनं ट्रॅव्हलिंग करत होती तेव्हा इन्स्टाला मी एक व्हिडिओ बघितला आणि ते ऐकून तर म्हणजे मला विशेषच वाटलं. आपण आपल्या शरीराला एवढ्या हलक्यात घेत असतो आणि खूप हलक्यात घेतो की नाही नाही होतंय, चालतंय, दिवस निघतोय, रात्र जाते, सकाळ उगवते, खूप हलक्यात घेतो. परंतु त्या व्हिडिओमध्ये मी एक डॉक्टर होते लेडीज आणि त्यांचं ऐकलं मी, तर ते ऐकताना मला विशेष वाटलं की जर तुम्ही तीन तास एकाच जागी बसून राहतात, म्हणजे सपोज दिवसभर आपण सकाळपासून खूप धावपळ करतोय किंवा धू खूप काम करतोय सकाळपासून आणि दुपारी किंवा कधीतरी वर्क फ्रॉम होम करणाऱ्या किंवा वर्किंग करणाऱ्या लेडीज असो किंवा आपण नॉर्मल ज्या गृहिणी असो, जर तीन तास दोन तास तुम्ही एकाच जागी जर बसून राहिल्या तर ते एका जागी तीन तास बसून राहण्या राहण्याचे परिणाम आणि एक सिगरेट ओढण्याचे परिणाम हे बरोबरीने आहेत असं त्या डॉक्टर म्हटल्या. त्याच्यामुळे एकाच ठिकाणी बसून राहू नका आणि जर तुम्ही त्या जागी जर बसलेल्या असणार तर तिथं तुम्ही तुमच्या बॉडीची मुवमेंट केली पाहिजे असं त्या म्हटल्या. आणि बरेच असे रिसर्च झाले आणि त्याच्यामध्ये अमेरिकन स्पोर्ट मेडिसिनने पण तेच रिसर्च केलं की त्या रिसर्चमध्ये त्यांना पण हेच जाणवलं की जर तुम्ही तीन तास एकाच जागी जर बसून राहिले तर एक सिगारेट ओढलेल्याच्या बरोबर आहे. आणि ते मला खूप जास्त विशेष वाटलं. आणि त्यानंतर ते अशा पण म्हटल्या की स्किनसाठी आपण भरपूर गोष्टी किंवा भ भरपूर क्रीम आपण अप्लाय करत असतो. जर तुम्ही दर एका तासाला एक ग्लास पाणी पिल्या आणि ते पण जर घटाघट नाही पिले आणि सावकाश जर ते पाणी जर सिपसिप करून पिल्या तर त्याच्याने सुद्धा तुमची स्किन ग्लो होऊ शकते. तर बघा, आपण ह्या गोष्टी खूप जास्त इझी घेत असतो किंवा हलक्यात घेत असतो. तर जर तुम्ही दर एका तासाला एक एक ग्लास पाणी पिलं तर त्याच्याने तुमची स्किन खूप जास्त ग्लो करेल. आणि त्यानंतर त्यांनी हेही सांगितलं की तुम्ही रोज पस्तीस मिनटं तर तीस मिनटं चाळीस मिनटं तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा. गृहिणी असो, वर्किंग असो, कोणीही असो, तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा आणि एक्सरसाइज करा. कारण एक्सरसाइज केल्याने तुमचे ब्रेन फंक्शन हे सुद्धा चांगले राहतात आणि त्याच्याने आपले जे हॅपी हार्मोन सिक्रेशन असतं तर ते हॅपी हार्मोन्स सिक्रेशन खूप जास्त प्रमाणामध्ये होतं. आणि त्याच्याने आपल्यामध्ये जो इंडोर्फिन नावाचा जर एक हार्मोन्स असतो तर तो हार्मोन सिक्रेट होत असतं असं त्यांनी मला, म्हणजे मी तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्याने मला तर खूप जास्त ह्या गोष्टी आपल्याला माहिती असतात, कळतात पण वळत नाही. परंतु जेव्हा त्यांनी ह्या गोष्टी सांगितल्या ना तेव्हा तर अजून जास्तच ट्यूब पेटली की आपण दिवसभरामध्ये भराभर भराभर सारे कामं करत असतो. परंतु आता मला पण नाही म्हटलं तरी थर्टी थ्री थर्टी फोर माझं रनिंग आहे आणि आता पहिल्यासारखे काहीच बॉडीमध्ये सेम राहिलं नाही, सेम सिच्युएशन राहिली नाही. दिवसेंदिवस आणि प्रत्येक महिन्याला खूप जास्त चेंजेस होत आहेत. जशी ही मंथली सायकल जाते, प्रत्येक मंथली सायकलीला खूप त्रास होतो आहे. पहिले वाटायचं नाही की कुठे काय झालं, कुठे गेली, कुठे आली, परंतु आता प्रत्येक महिन्यामध्ये खूप जास्त बॉडीमध्ये चेंजेस वाटत आहेत आणि आता कुठेतरी अवेअरनेस यायला पाहिजे आपल्यामध्ये, हे मला स्वतःला जाणवलं त्याच्यामुळे. आणि तो व्हिडिओ बघून तर मी तिकडं गेल्यानंतर तर मला माझ्या डोक्यात तेच विचार सुरू राहिले की घरी गेल्यानंतर आपल्याला एक नवीन सुरुवात करायची आहे स्वतःसाठी, आपल्या मुलींसाठी आपल्याला स्वतःसाठी मेंटेन राहायचं आहे, मुलींसाठी मेंटेन राहायचं आहे, स्वतःची बॉडी काहीतरी मेंटेन ठेवली किंवा स्वतःला जो काही त्यांनी सांगितला हॅपी हार्मोन सिक्रेशन, जर तो जर कधी आपण हॅपी ठेवला दिवसभर, तो एक हार्मोन्स असतो, तर आपण स्वतः पण हॅपी राहू, घरात पण काही चिडचिड होणार नाही, कामांचाही खूप जास्त स्ट्रेस घ्यायचा नाही, जेवढे होतील तेवढे, जेवढे राहतील तेवढे. आणि तसं बघायला गेलं तर कामं हे आपल्यालाच करायची आहेत, कोणी आपले कामं करायला येणार नाही. म्हणून मग कुठेतरी प्रत्येक गोष्ट तीच तीच गोष्ट करून करून आपल्याला पण जेव्हा बोर व्हायला लागलं किंवा ती गोष्ट नकोशी वाटली तर कुठेतरी एकदा थोडासा स्टॉप घेऊन बघा. आणि मी स्वतःने हा अनुभव अनुभवला नव्हता, पण मी स्वतःने अनुभवला आणि बऱ्याच दिवसांनी माझ्या मते मध्ये पण जसं जसं आपलं एज वाढत जातं तशी तशी आपली मॅच्युरिटी वाढत जाते. तसंच मला पण अनुभव आला. एक मॅच्युरिटी वाढल्यानंतर आपल्याला पण प्रेझेन्स ऑफ माइंड येतो आणि मी पण तेच तोच अनुभव घेतला. आता गावावरनं आल्यानंतर आठ दिवसाचा आराम केला. आता त्याला आराम म्हणता येणार नाही. आराम करणं म्हणजे टोटली सगळ्या कामांपासून दूर राहणं याला आराम म्हणतात. परंतु कामं तर करत केली, परंतु जे काही अवांतर होते दिवसभराच्या रुटीनपेक्षा दुसरी रुटीन ती केली नाही. आणि बघा खूप चांगला असा जोश आला, बरं वाटलं. आता हे किती महिने टिकतं, किती दिवस टिकतं हे मलाही माहिती नाही, परंतु मनाला एक ठाम निश्चय केला आहे की नाही, थोडासा का असेना स्वतःसाठी वेळ काढा. आणि त्या हेही म्हटल्या, जर तुमची तब्येत जाड असेल किंवा तुम्हाला जर कधी वेट लॉस करायचं असेल तर हा एक्सरसाइज आहे, पाणी पिणं आहे किंवा काहीतरी तुम्हाला एक्सरसाइजमध्ये काहीतरी मुवमेंट करायची, तर हा वेट लॉस क वेट लॉस करण्यासाठी नका करू, म्हणजे तब्येत कमी करण्यासाठी नका करू. नाहीतर तुम्ही म्हणणार की मी एवढा व्यायाम करते तरी माझं वेट लॉस होत नाही आहे, माझं वेट गेन जास्त होतं आहे, त्याच्यासाठी नका करू. तुमच्या स्वतःच्या हार्मोन्स बॅलन्ससाठी करा. तुमच्या स्वतःचा जो काही मुवमेंट झिरो झालेले आहेत, तुमची स्वतःची बॉडीची हालचाल झिरो झाली, त्याच्यासाठी तुम्ही करा. आणि दिवसभरात तुम्ही स्वतः रिझल्ट बघा, तुम्हाला किती छान वाटतं. आणि खरंच आपण पण ह्या गोष्टी करत असतो, परंतु मध्येच या गोष्टी आपण सोडून देतो. आणि ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस आपल्याला स्वतःलाच दिवसभर खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं आणि आपण आपल्याच <laughs> एका गुंगीत असतो, आपण आपल्याच एका बिझी शेड्यूलमध्ये असतो, आपले आपले आपण स्वतः आतून हॅपी असतो. मी माझा अनुभव सांगते, दोन तीन दिवसापासून मी स्वतः माझ्या स्वतःमध्ये अनुभव घेते आणि स्वतः स्वतः एक हॅपी असते. तर गप्पा मारता मारताच आणि विचार करता करताच माझे पण स्व दरवाजांना सगळ्यांना आता ऑइलिंग करणं चालू आहे. आता कपाटींना सगळ्यांना केलं गेलं. कपाटींचा जो चुचू आवाज यायचा किंवा कुचू आवाज यायचा तो आवाज बऱ्यापैकी नव्वद टक्के कमी झाला आहे. आणि जसं अजून त्याच्यामध्ये ऑइल जिरेल ना तसं तसं त्याच्यामध्ये फरक पडेल. बेडरूम सगळे झाले, कपाटी झाल्या, दरवाजा झाला बेडरूमचा, टॉयलेट बाथरूमचा पण कुठेतरी थोडासा आवाज यायचा, कारण रात्री जेव्हा गाढ झोप लागायची तेव्हा कोणीतरी वॉशरूममध्ये एंट्री केली हे समजायचं, तर तो पण आवाज बंद करायचा होता. त्याच्यामुळे वॉशरूम टॉयलेट बाथरूम पण मी करून घेतले आणि त्याचाही आवाज तिथंच बंद झाला. तेल सोडल्याबरोबरच आवाज बंद झाला, कारण की ते करणं पण म्हणजे इम्पॉर्टंट होतं, कारण ती पण एक निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते, जो की आपण दरवाजांचा आवाज येतो तो.
आणि आता राहिला तो फक्त हॉलचा दरवाजा. तर आजच्या ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला पण थोडंसं कुठेतरी अवेअरनेस आला असेल तुमच्यामध्ये. आणि जर तुम्ही पण जर कधी लेडीज आतापर्यंत स्वतःसाठी वेळ काढत नसतील तर खरंच स्वतःसाठी एक वेळ काढून बघा. आणि बघा थोडंसं स्वार्थी व्हायला पाहिजे कुठेतरी, कारण कोणी येऊन आपल्याला सांगणार नाही, नवरा, मुलं, घरातले मेंबर कोणी येऊन आपल्याला सांगणार नाही की तू तुझ्यासाठी थोडासा वेळ काढ असं म्हणून. आपल्यालाच आपल्या स्वतःसाठी वेळ काढावा लागतो किंवा काढावा लागेल. तर हा व्हिडिओ बघून जर तुमच्यामध्ये अवेअरनेस आला असेल तर चला राखीच्या नावाने किंवा राखीने सुरू केलं किंवा ह्या या यूट्यूब चॅनल तिने आपल्याला सांगितलं आहे त्या निमित्ताने का असेना तुम्ही तुमचा स्वतःचा वेळ द्यायला सुरू करा. जास्त नाही, तीस पंचेचाळीस मिनटं नाही, परंतु वीस मिनटं का असेना, परंतु स्वतःसाठी वेळ काढा. आणि जेवढं वॉकिंग करण्याने फरक पडत नाही तेवढं एक्सरसाइज करण्याने, योगा करण्याने किंवा मेडिटेशन करण्याने खूप जास्त आपल्या बॉडीवर फरक पडतो, हे मी स्वतः अनुभवलं आहे. आणि प्रत्येक महिन्याला मी थोडेसे का दिवस असे ना, आठ पंधरा दिवस का असे ना, परंतु अनुभवत असते आणि त्याच एनर्जीने परत कामांना सुरुवात करत असते. कामं असो, कामच नाही परंतु प्रत्येक गोष्ट असते, आपल्या पाठीमागे मुलं असतात, फॅमिली असते आणि एक्स वाय झेड सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. तर त्या रिस रिस्पॉन्सिबिलिटी व्यवस्थित चांगले डिसिजन घेऊन आपण हँडल करत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.